जय हिंद मित्रांनो, स्वागत आहे आपल्या द गुरुजी यूट्यूब चॅनलवर. मित्रांनो, पवित्र पोर्टल शिक्षक भरती दोन हजार पंचवीसच्या अनुषंगाने जी काही पदभरती सध्या बघा होणार आहे, त्या पदभरतीमध्ये जे विशेष शिक्षकांची पदभरतीच्या अनुषंगाने बरेचसे उमेदवार विचारणा करत होते, जे सध्या सर्वसाधारण जे शिक्षक आहे, आता एक ते बारावीपर्यंत जी काही पदं आहे तर ती पदं दोन हजार पंचवीसच्या पदभरतीमध्ये सध्या बघा भरली जाणार आहे. परंतु त्याच्यामध्ये विशेष शिक्षकांची जी काही पदं आहे तर ती पदं देखील सध्या बघा येणार आहे किंवा नाही. आता विशेष शिक्षक म्हणजे नेमका कोणता शिक्षक असणार आहे, तर त्याच्यामध्ये बघा विशेष शिक्षकामध्ये या ठिकाणी कला शिक्षक असतो, बरोबर, त्यानंतर क्रीडा शिक्षक असतो, संगीत शिक्षक असतो, त्यानंतर कार्यानुभव संदर्भात शिक्षक असतो, I C T संदर्भात शिक्षक असतो. असे हे जे शिक्षक आहे तर हे शिक्षक विशेष शिक्षक म्हणून सध्या बघा ओळखले जातात. तर ही जी पदं आहे तर ही पदं आपल्याला दोन हजार बावीसच्या पदभरतीमध्ये सध्या बघा आली नव्हती, कारण बरेचसे वर्ष होऊन गेले विशेष शिक्षकांमध्ये जे काही क्रीडा शिक्षक असेल, कला शिक्षक असेल तर ह्यांची पदं सध्या बघा रिक्त आहे, परंतु सध्या भरली गेलेली नाही. तर आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून नेमके या ठिकाणी जे काही विशेष शिक्षक आहे तर ती विशेष शिक्षकाची पदं या ठिकाणी दोन हजार पंचवीसच्या पदभरतीमध्ये येणार आहे किंवा नाही, आणि येणार असेल तर नेमके किती पदं सध्या बघा येणार आहे, तर त्या अनुषंगाने आपण संपूर्ण जी काही लेखी स्वरूपात माहिती आहे तर ती माहिती ऑथेंटिक माहिती सध्या बघा बघणार आहोत. तत्पूर्वी तुम्ही जर आपल्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला आवर्जून सबस्क्राईब करून घ्या, बाजूला बेल आयकॉन आहे त्याला देखील प्रेस करा, म्हणजे तुम्हाला वेळोवेळी जे काही नोटिफिकेशन आहे तर ते तुमच्यापर्यंत येत जाईल. तर त्याआधी बघा ह्या ठिकाणी एक महत्त्वाचा जो काही शासन निर्णय आहे तर तो शासन निर्णय म्हणजे शालेय शिक्षण व क्रीडा विभागाच्या वतीने इथं निर्गमित करण्यात आला होता. आता हा जो निर्णय आहे तर ह्या निर्णयामध्ये जो मजकूर आहे तर तो इथं दिल्याप्रमाणे बघा इथं काय सांगितलं की बालकाचा मोफत व सक्तीच्या शिक्षणाचा हक्क अधिनियम दोन हजार नऊच्या अनुषंगाने सर्व व्यवस्थापनाच्या स्थानिक स्वराज्य संस्था, शासकीय, खाजगी, अनुदानित, अंशतः अनुदानित नवीन शाळा सुरू करणे, वर्ग जोडणे, त्या अनुषंगाने शाळामधील संरचनात्मक बदल करणे आणि संच मान्यतेचे सुधारित निकष विहित करणे अशा पद्धतीचा इथं मजकूर देण्यात आला आहे. हा जो काही जी आर आहे तर हा शालेय शिक्षण व क्रीडा विभागाचा पंधरा मार्च दोन हजार चोवीसचा हा जी आर आहे. आता ह्या जी आरमध्ये बरेचसे जे काही नवीन निकष आहे बिंदू संदर्भात किंवा रोस्टर संदर्भात तर ते देखील इथं बघा सांगण्यात आले आहे. तर ह्याच्यामध्ये बराचसा मोठा सध्या बघा जी आर आहे. तर ह्याच्यामध्ये जे काही महत्त्वाचे घटक आहे तर ते आपण बघूया. आता इथे ज्या सध्या विद्यार्थी आणि शिक्षक पदे मंजूरच्या अनुषंगाने संपूर्ण जे काही डायग्राम आहे तर ते डायग्राम ह्या ठिकाणी देण्यात आले. आता ह्याच्यामध्ये काय म्हटलेलं आहे की बालकांचा मोफत व सक्तीचा शिक्षणाचा हक्क दोन हजार नऊ संदर्भात जो काही अधिनियम आहे त्याच्यामधील तरतुदी विचारात घेऊन राज्यातील प्राथमिक, उच्च प्राथमिक, माध्यमिक शाळांमधील विद्यार्थ्यांच्या पटसंख्येच्या आधारावर शिक्षक पदे मंजूर करणे, या ठिकाणी बघा शिक्षक पदे मंजूर करणे, एकाच वर्गात अधिक विद्यार्थी असल्यास शिक्षक पदे मंजूर करणे इत्यादी बाबीचे निकष पुढीलप्रमाणे विहित करण्यात आलेले आहे. अशा पद्धतीचा ह्या ठिकाणी शासन निर्णय बघा झालेला आहे. आता ह्याच्यामध्ये ह्या ठिकाणी जे काही सर्वसाधारण जे शिक्षक आहे त्याच्यामध्ये प्राथमिक संदर्भात आहे, प्राथमिक, उच्च प्राथमिक जे काही पहिली ते पाचवी, त्यानंतर पहिली ते आठवी संदर्भात हे इथं निकष देण्यात आले. तर हे निकष देखील आपण बघणार आहोत. त्याआधी महत्त्वाचं म्हणजे या ठिकाणी जे काही विशेष शिक्षक आहे तर त्या विशेष शिक्षकांचं नेमकं निकष वगैरे काय आहे तर ते देखील तुम्हाला इथं दाखवतो, जेणेकरून जे काही पद ह्या महत्त्वाच्या जी आरमध्ये जे काही सध्या विशेष शिक्षकांसंदर्भात बघा इथं जे काही निकष आहे तर ते देण्यात आले. आता विशेष शिक्षकामध्ये कोणती पदं येतात तर ह्या ठिकाणी क्रीडाचं पद येतं, क्रीडा शिक्षक, बरोबर, त्यानंतर कला किंवा संगीत शिक्षक आणि कार्यानुभव किंवा I C T शिक्षक, तर हे तीन प्रकारचे शिक्षक इथे येतात. आता ह्या तिघांचं जर या ठिकाणी जे पदं असेल म्हणजे प्रत्येकी पदं तर ती कशी मंजूर होतात तर ह्या ठिकाणी विद्यार्थ्यांची पटसंख्येच्या आधारावर सध्या बघा मंजूर होतात. आता एखाद्या ठिकाणी पहिली ते दहावीची शाळा आहे त्या ठिकाणी पटसंख्या जर असेल विद्यार्थ्यांची दोनशे एक्कावन्न ते पाचशेपर्यंत तर त्या ठिकाणी क्रीडाचं ह्या ठिकाणी एक पद जे आहे तर ते सध्या इथं मंजूर होत असतं म्हणजे क्रीडा शिक्षकाचं. परंतु इथं जे काही कला शिक्षक असेल किंवा कार्यानुभव शिक्षक असेल तर त्याचं पद इथं बघा मंजूर होत नाही, कारण पटसंख्या दोनशे एक्कावन्न ते पाचशे दरम्यान इथं आहे. जर पुढे जर ह्या ठिकाणी कला शिक्षक किंवा कार्यानुभव शिक्षक पद मंजूर व्हायचं असेल तर त्याच्यासाठी दुसरा जो निकष आहे तो म्हणजे पाचशे एक ते सातशे पन्नास एवढी जर पटसंख्या असेल तर त्या ठिकाणी एक पद जे आहे तर ते क्रीडा शिक्षकाचं तिथं बघा निर्माण होईल. त्यानंतर कला किंवा संगीतचं एक पद असेल आणि कार्यानुभव किंवा I C टीचं एक पद असेल. अशा पद्धतीने प्रत्येकी बघा या ठिकाणी एक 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 पद या ठिकाणी सध्या निर्माण होईल. तर ज्या शाळेमध्ये अशा पद्धतीची पटसंख्या असेल त्या पद्धतीने आता हे पहिली ते दहावीचं सध्या बघा निकष होता. आता अशा पद्धतीने नंतर बघा इथं तिघं पदं जर इथं मंजूर झाले त्यानंतर पुन्हा क्रीडा शिक्षकाचं सध्या बघा या ठिकाणी पुढे प्राधान्य येणार. इथं जर पटसंख्या वाढली जवळपास इथं बघा सातशे एक्कावन्न ते एक हजार दरम्यान असेल तर इथं क्रीडा शिक्षकाचं डायरेक्ट दोन पदं मंजूर होणार आणि बाकीचे कला किंवा संगीत संदर्भात एक पद असेल आणि कार्यानुभव I C T संदर्भात एक पद, अशा पद्धतीने टोटल चार पदं इथं मंजूर होणार. म्हणजे जसजशी पटसंख्या वाढेल तसतशी पदं ही मंजूर त्या ठिकाणी बघा होणार आहे. आता दुसरा जो काही प्रकार आहे तो म्हणजे आठवी ते दहावी फक्त जर असेल तर त्या ठिकाणी निकष इथं देण्यात आले एकशे एक्कावन्न ते पाचशे दरम्यान जर असेल तर त्या ठिकाणी एक पद जे आहे तर ते क्रीडाचं फक्त असणार आहे, बरोबर, बाकी निरंक असणार. आता पुढचं जर इथं निकष घेतला तो म्हणजे आठवी ते दहावी जर असेल त्या ठिकाणी पाचशे एक ते सातशे पन्नास असेल तर त्या ठिकाणी एक पद क्रीडाचं, एक पद कला संगीत आणि एक पद जे असेल तर ते कार्यानुभव I C T, अशा पद्धतीचं ह्या ठिकाणी जी काही पदं आहे तर ती पदं बघा इथं मंजूर होणार आहे. आता ही पदं जी आहे तर ती कशा पद्धतीने इथं येणार तर इथं बघा सांगितल्याप्रमाणे शारीरिक शिक्षण या विषयासाठी शिक्षक नियुक्ती करताना पूर्ण वेळ शिक्षकांच्या किमान पन्नास टक्के शारीरिक शिक्षण या विषयाचा कार्यभार आवश्यक राहील. अशा नियुक्त होणाऱ्या शिक्षकास उर्वरित कार्यभार त्यांच्या पदावरील ते जे काही अध्यापनाच्या विषयाच्या राहील. कार्यभार गणना करताना शाळेची सहावीपासून पुढील इयत्ता या ठिकाणी विचारणात घे जे काही घेण्यात यावी अशा पद्धतीचं इथं सांगण्यात आलं आहे. तसं नियुक्त करताना नववी ते दहावी या गटातील अस या ठिकाणी बघा असेल असं इथं म्हटलेलं आहे. तसंच बघा कला शिक्षक, संगीत शिक्षक, कार्यानुभव शिक्षक इत्यादी शिक्षकांना नियुक्तीसाठी त्या त्या विषयाचा पूर्णवेळ कार्यभार या ठिकाणी बघा येईल. ज्यावेळी सदर पदावर नियुक्ती करता येईल कार्यभार गणना करताना शाळेतील इयत्ता सहावीपासूनच्या पुढील सर्व इयत्ता विचारात घेण्यात येतील. नियुक्ती करण्यात येणारा शिक्षक सहावी ते आठवी या गटातील असेल. जे काही कला शिक्षक, संगीत शिक्षक, कार्यानुभव शिक्षक संदर्भात सहा ते आठवीचा इथं बघा सांगितलेलं आहे. त्यानंतर शारीरिक शिक्षणाच्या अनुषंगाने नऊ ते दहा या गटासाठी इथं सांगण्यात आलं आहे. आता हे जे आहे तर हे संपूर्ण तुम्हाला हे अशा पद्धतीने इथं सध्या बघा जे विशेष शिक्षक आहे तर त्यांची पदं येणार. आता ही जी पदं आहे तर ती नेमकी जिल्हा परिषदमध्ये देखील भरली जाणार का, तर त्या अनुषंगाने इथं एक मेन्शन करण्यात आले, ते तुम्हाला इथं बघा दिसतंय. त्याच्यामध्ये जिल्हा परिषद शाळांसाठी विशेष शिक्षकांच्या अनुषंगाने गट स्तरावर दोन म्हणजे जे काही चिल्ड्रन विथ स्पेशल नीड्स आहे शिक्षक व केंद्र स्तरावर एक क्रीडा शिक्षक उपलब्ध करून देण्यात येईल. आता इथे जे काही केंद्र स्तरावर जे आहे तर एक क्रीडा शिक्षक सध्या उपलब्ध करून देण्यात येईल. आता संपूर्ण महाराष्ट्रामध्ये नेमके केंद्र स्तर जे काही शाळा आहे तर त्या नेमक्या किती असणार आहे, नेमके किती पदं या ठिकाणी बघा येऊ शकतात, तर त्यांचा तुम्हाला एक महत्त्वाचा जो काही परिपत्रक आहे ते देखील तुम्हाला दाखवतो जेणेकरून तुमचं लक्षात येईल. तर ह्याच्यामध्ये बघा एक महत्त्वाचं परिपत्रक आहे, जो काही जी आर आहे तर तो जी आर आहे इथं बघा तुम्हाला दिसतोय. तर ह्याच्यामध्ये महत्त्वाचं इथं तुम्हाला पहिला पेजवर तुम्हाला इथे घेऊन येतो. आता हा बराचसा मोठा सध्या बघा पी डी एफ फाईल आहे, तर त्या पी डी एफ फाईलमध्ये संपूर्ण माहिती इथं देण्यात आली आहे. आता याच्यामध्ये जर विचार केला तर नेमके किती पदं ह्या ठिकाणी बघा जे काही विशेष शिक्षकांची येऊ शकतात, तर त्या अनुषंगाने हे एक महत्त्वाचं जे काही मंत्रालयीन शालेय शिक्षण विभागाचा इथं बघा शालेय शिक्षण व क्रीडा विभागाचा हे केंद्रीय प्राथमिक शाळा केंद्र प्रमुख आणि या व्यवस्थेची पुनर्रचना करण्यास मान्यता देण्याबाबत अशा पद्धतीचं इथं मजकूर देण्यात आलं आहे. एकवीस ऑगस्ट दोन हजार पंचवीसचा आताचा लेटेस्ट सध्या बघा आहे. तर ह्याच्यामध्ये संदर्भ वगैरे इथं बघा देण्यात आले. तर हा बराचसा मोठा सध्या जो काही परिपत्रक आहे तर हे ह्याच्यामध्ये महत्त्वाचे जे काही मुद्दे आहेत तर ते आपण बघूया. इथं बघा प्राथमिक शिक्षणाचे सार्वत्रिकरण व साक्षरता यासाठी महाराष्ट्र राज्याच्या कृती कार्यक्रमाची अंमलबजावणी करण्यासाठी संदर्भ क्रमांक एक शासन निर्णयान्वये राज्यात एकूण चार हजार आठशे साठ केंद्रीय प्राथमिक शाळा निर्माण करण्यास या ठिकाणी मान्यता प्रदान करण्यात आलेली आहे. म्हणजे इथं एकूण जे काही केंद्रीय जी शाळा आहे तर त्या किती तर चार हजार आठशे साठ, बरोबर, चार हजार आठशे साठ ज्या काही शाळा आहे तर त्या सध्या निर्माण करण्यासाठी इथं मान्यता जी आहे तर ती प्रदान सध्या करण्यात आली. म्हणजे एक पद जे आहे तर ते सध्या केंद्रीय स्तरावर असणार आहे. त्या अनुषंगाने इथं किती पदं झाले तर आठ हजार चार हजार आठशे साठ एवढी जी काही पदं आहे तर ती पदं निर्माण करण्यास देखील या ठिकाणी शासनाने मान्यता देण्यात आलेली आहे. तर हे देखील एक महत्त्वाचं आहे. आता ह्याच्यामध्ये संपूर्ण जे काही क्लस्टर आहे तर ते सध्या इथं निर्माण होणार. आता ह्याच्यामध्ये बरेचसे मुद्दे सध्या देण्यात आले. त्याच्यामध्ये इथं जे काही केंद्र स्तरावरती शाळा आहे, समूह साधन केंद्र शाळा संदर्भात जी काही समिती आहे ती देखील सध्या इथं सध्या माहिती देण्यात आली. काय कसं होणार त्या अनुषंगाने इथं संपूर्ण माहिती आहे. आता याच्यामध्ये ज्या लिस्ट आहे केंद्र शाळेच्या, तर हे संपूर्ण महाराष्ट्रामधल्या ज्या काही संख्या इथं सांगितलेली आहे चार हजार जवळपास जी संख्या इथं बघा चार हजार प्लसची संख्या होती, तर ती संख्या इथं संदर्भात जी आकडेवारी आहे चार हजार आठशे साठ, तर ह्यांची जी यादी आहे तर ती यादी देखील इथं देण्यात आली. नेमकं कोणत्या जिल्ह्यामध्ये कुठं सध्या बघा असणार आहे, तर इथं तुम्ही बघू शकता प्राथमिक माहिती, जिल्ह्याचं नाव आहे, गट आहे, समूह साधन केंद्र शाळा, युडाईस वगैरे आहे, समूह साधन केंद्र शाळा आहे आणि केंद्रातील ज्या काही शाळांची संख्या अशा पद्धतीने इथं माहिती देण्यात आली. म्हणजे हे संपूर्ण केंद्र शाळेचं माहिती आहे. तर इथं ज्या ज्या जिल्ह्यामध्ये केंद्र शाळा आहे त्यांची संपूर्ण माहिती देण्यात आली. आता ही संपूर्ण माहिती इथं तुम्ही बघू शकतात. हे जे आहे तर हे बरीचशी मोठी पी डी एफ आहे, तर ती पी डी एफ तुम्हाला इथे दिसते. आता याच्यामध्ये एक महत्त्वाचा जो काही मुद्दा आहे का नेमकं केंद्र शाळेमध्ये किंवा जे काही जिल्हा परिषद शाळेमध्ये विशेष शिक्षकांची त्या ठिकाणी बघा नेमणूक होणार का किंवा नियुक्ती होणार, त्यांची वेकेन्सी येणार का, हा बराचसा जो काही प्रश्न उमेदवारांमध्ये होता. तर त्या अनुषंगाने इथं एक स्टेटमेंट देखील देण्यात आले, ते देखील तुम्हाला दाखवतो जेणेकरून तुमचं लक्षात येईल. आता ह्या ज्या शाळा आहे तर ह्या शाळा संपूर्ण बघा इथं जिल्ह्यावाईज देखील माहिती इथं देण्यात आली. आता इथं उदाहरणार्थ तुम्ही जर बघितलं तर इथं तुम्हाला जिल्हा दाखवतो. इथं बघा परभणी संदर्भात माहिती इथं आहे, म्हणजे हे संपूर्ण महाराष्ट्रातले जिल्ह्यांची माहिती आहे. इथे बघा पुणे जिल्ह्यांची जी काही माहिती आहे पुणे जिल्ह्यासंदर्भात ती देखील माहिती देण्यात आली. त्यानंतर पुढचा जिल्हा असे संपूर्ण जे काही जिल्हे आहे तर त्या जिल्ह्यांमध्ये केंद्र शाळा किती आहे तर ते इथं देण्यात आले. इथं बघा रायगड जिल्ह्याचं माहिती आहे. पुढे अजून तुम्हाला दाखवतो जेणेकरून लक्षात येईल तुम्हाला. इथं रत्नागिरी जिल्हा आला, बरोबर, रत्नागिरी जिल्हा. पुढचा जिल्हा म्हणजे इथं संपूर्ण जिल्ह्यांची माहिती इथं दाखवली आहे. सांगली जिल्ह्याची माहिती आहे. परत अजून तुम्हाला म्हणजे चार हजार आठशे साठ जे काही केंद्र शाळा आहे तर त्या अनुषंगाने इथं माहिती देण्यात आली. आता इथे चार हजार जवळपास संख्या येऊन गेली, बरीचशी मोठी पी डी एफ आहे. तर इथं बघा यवतमाळ आला, त्यानंतर जळगाव संदर्भात आहे. इथं बघा लास्ट जे आहे किती आहे, यवतमाळ संदर्भात आलं आहे चार हजार सातशे एक्कावन्न इथपर्यंत सध्या आहे. त्यानंतर पुढचे जिल्हे अहिल्यानगर, अमरावती असेल, भंडारा असेल, बुलढाणा, हिंगोली, जळगाव, कोल्हापूर हे जे माहिती आहे तर ही माहिती इथं देण्यात आली आहे. तर याच्यामध्ये महत्त्वाचा जो काही लास्टमध्ये इथं बघा अधिकार कर्तव्य म्हणून देण्यात आलेलं आहे, बरोबर. आता ह्याच्यामध्ये महत्त्वाचं इथे जे काही पदं आहे तर ती पदं नेमकी जिल्हा परिषदमध्ये येणार का, तर त्या अनुषंगाने इथं माहिती आहे. तर इथं समूह साधन केंद्र समन्वयकचे अधिकार किंवा कार्यकर्तव्य अशा पद्धतीने हे एक परिपत्रक आहे. तर ह्या परिपत्रकामध्ये सध्या जे काही समूह साधन केंद्र शाळा वरिष्ठ यंत्रणा तसंच स्थानिक प्राधिकरण यामधील दुवा म्हणून सध्या बघा काम करणार आहे. आता ह्याच्यामध्ये बरेचसे मुद्दे इथं घेण्यात आले. त्याच्यामध्ये एक महत्त्वाचा इथं एक मुद्दा आहे तो म्हणजे सोळा नंबर आणि अठरा नंबरचा मुद्दा. तर ह्याच्यामध्ये एक स्पष्ट तुम्हाला येईल. तर इथं तुम्ही बघू शकतात का इथं काय म्हटलेलं आहे की समूह साधन केंद्र स्तरावर नवीन राष्ट्रीय शैक्षणिक धोरणांतर्गत कला व क्रीडा शिक्षकांची नियुक्ती करण्यात येणार आहे. केंद्रातील सर्व शाळांसाठी त्यांच्या कामाचे काटेकोर नियोजन व अंमलबजावणी करणे आहे. अशा पद्धतीने इथं एक स्टेटमेंट देण्यात आले. म्हणजे इथं सरळ सरळ जो काही म्हटलेलं आहे की समूह साधन केंद्र स्तरावर नवीन राष्ट्रीय शैक्षणिक धोरणानुसार कला व क्रीडा शिक्षकाची नियुक्ती करण्यात येणार आहे, अशा पद्धतीचं इथे एक स्टेटमेंट आहे. म्हणजे कला आणि क्रीडा शिक्षकांचं जी नियुक्ती आहे तर ती समूह साधन केंद्र स्तरावर इथं होणार आहे. म्हणजे जे काही जिल्हा परिषदच्या शाळा आहे तर त्या शाळेमध्ये देखील हे जी काही विशेष शिक्षकांची पदं आहे तर ती पदं आपल्याला पाहायला मिळणार आहे. म्हणून हा एक महत्त्वाचा जो काही ऑथेंटिक पुरावा होता तर तो तुमच्यापर्यंत सध्या बघा आपण पोहोचवला आहे. तर ही एक महत्त्वाची जी काही माहिती आहे तर ती माहिती तुमच्यापर्यंत विशेष शिक्षकांच्या अनुषंगाने होती. तर माहिती आवडली असेल तर व्हिडिओ लाईक करा, शेअर करा. अजून ह्या संदर्भात तुम्हाला माहिती पाहिजे असेल तर आपलं टेलिग्राम चॅनल नक्की जॉईन करा, जेणेकरून तुम्हाला पुढे देखील माहिती अशा पद्धतीची वेळोवेळी आपण देऊ. तर सध्या जे काही चार हजार आठशे साठ एवढी जी काही पदं आहे तर ती पदं जिल्हा परिषद मे बी या ठिकाणी येऊ शकतात आणि त्या अनुषंगाने इथं जो काही लेखी संदर्भात पुरावा देखील बघा इथं देण्यात आला आहे. तर ही पदं आता लवकरात लवकर येण्यासाठी पाठपुरावा देखील करावा लागेल. तर महत्त्वाचा व्हिडिओ होता. व्हिडिओ आवडला असेल व्हिडिओ लाईक करा, शेअर करा. तुम्ही जर आपल्या चॅनलवर नवीन असाल चॅनल आवर्जून सबस्क्राईब करा. तुमचे काही कमेंट असतील तर कमेंट नक्की करा, जेणेकरून तुम्हाला ह्या संदर्भात पुढे माहिती दिली जाईल. तर भेटू आपण पुढच्या महत्त्वाच्या अपडेटमध्ये. तोपर्यंत जय हिंद, वंदे मातरम.